Welcome to new blog. आपण आलोय मार्केटमध्ये. हे काही शॉपिंग करायच्या वणीतल्या मार्केटमध्ये आलो आपण.
मच्छा आएंगे ब्रो, मच्छा आएंगे.
तर बघू शकता इकडं बूट बीट समज आहे. आपला रवा भाऊ आहे, आपला लक्की भाई बी आहे. तुम्हाला समजा दाखवणार आहे काही काय नाही का इकडं.
मच्छा आएंगे.
वणी सेल.
वणी सेल्या काय पण घ्या. किती काय रेट बीट काय बाय इकडं बुट्ट बिट्ट समजे. ए भाऊ काय घेताय का?
अरे घ्यायचं ना कुठे घ्यायचं?
थांब या इकडं आपण आता या इकडं बूट घ्यायचं.
आता एवढा कुठे घ्यायचा आपल्याला?
केवढं घ्यायचं दाव?
आता एवढा.
आता एवढं घ्यायचं आहे.
फुल साईज मध्ये बघ ना.
फुल साईजमध्ये बी आहे भाऊ. तर इकडे एक डायरेक्ट बुट्ट इंचाचे फुल.
आबा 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 इकडे राहा आबा, आता एवढा
कुठं चाल रे ते तिकडून पट्टा मारून चल.
आबाय ना.
ए चाल रे.
जरा घर निकल जाएंगे इसमें.
तर आता आपण तुम्हाला कपडे पण दाखवणार आहे, काय क्वालिटी आहे सेलची कपड्याची. तर बघू शकताय तुम्ही बी नाही का. इकडं गॉगल बिगल आहे, घालून बी पाहिजे. घालून पाहू का रे गॉगल?
ट्राय करून पाहू मग.
ट्राय करून पाहावं लागेल एखादा गॉगल. आपण गॉगल घालणार नाही का? गॉगल लावायचं आपल्याला.
दाखव मी कसं दिसतोय भाऊ.
तू आरसा आहे पाहिजे तिकडं. तर आपण गॉगल लावलाय नाही का. तर कसं वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तर तिरीच वाटतोय तो. <laughs> पण आता आपण लटकावून जाणार आहे इकडं जसं होतं तसं. तर आता आपण तुम्हाला कपडे पण दाखवणार आहे नाही का. तर तुम्ही बघू शकताय कपडे लेडीजसाठी पण आहे.
इकडे आण इकडे.
खूप असा मोठा सेल आहे हा वणीचा मार्केट. तर इकडे जेंट्ससाठी कपडे तुम्हाला पण दाखवणार आहे काय क्वालिटी आहे कपड्यांची नाही का. असे जॉकेट विकेट आहे इकडं. तर चला आता तुम्हाला पुढचा पण दाखवणार आहे नाही का. ठीक.
बॅक कॅमेरा फिरव ना इकडे, दाखव ना वस्तू का दाखव ना तू खपाळ. फेमस करू ना आपण. इसे बोलते पैसा वसूल है रवे. ते घ्यायची का नाही उडी? टी शर्ट का कापड एक नंबर आहे, एकदम जाड आहे.
ए भाई, काय घ्यायचं बाकी आहे?
रवी ब्रो, काय घ्यायचं?
आता तुम्हाला आपण लेडीजचं बी दाखवू शकत आहे. तर जेंट्सचा बघितला असेल काय क्वालिटी आहे कपड्याची. इकडं बॅगी बिगी समजाच आहे. वणी सेल आहे.
क्वालिटी चेक करू शकता तुम्ही.
क्वालिटी चेक करू शकताय काय क्वालिटी आहे कपड्याची.
वीडियो बनाओ था.
ये भाई, आई भी कर ना, कुछ है क्या नहीं?
क्या नहीं, कोचर को फेमस होने का है क्या?
होने का है क्या नहीं? ब्लॉगर है भाई, वनी ब्लॉगर.
हाँ.
फिर
दिखा मेरे को आईडी.
अरे दे ना, सर्च करके देता ना. है क्या फोन है क्या तेरे पास?
हाँ, है ना.
दिखा फिर. आपल्याला एक आपल्याला सबस्क्राईब भेटलंय.
टी शर्टाचं कापड एक नंबर आहे. इकडं काही
इकडं ना.
घरी.
अरे शूट ब्लॉग आहे ना ब्रो आपला.
ब्लॉग, ब्लॉग.
ते मार्केट वणी मार्केट आहे.
मागच्या 3 वर्षांपासून हा इकडे आहे.
3 वर्षापासून वणीत फेमस झाला market.
Standard market.
Standard market आहे.
चालू करून दिली.
भाई, त्याने तेव्हा लाईट चालू नव्हती, आता लाईट चालू केली. पण काय जाऊ दे, आता बघू शकताय.
स्टँडर्ड मार्केट या.
फुल क्वालिटी बी कपड्यांची बघू शकताय तुम्ही. एकदा ओरिजिनल सोना बिना लटकलं, डायमंड बिमंड. फक्त 300.
ये तू क्या कर रहा था इधर?
क्या कर रहा था? चुप चुप के
क्या कर रहा था तू? तुझको रोना नहीं आता क्या?
रोना नहीं आता क्या तेरे को?
नहीं, मेरे को रोना नहीं आता.
चल आते फिर क्या.
पालिसी ती ती पाहि ना.
पेन्सिल
काजळच आहे ना.
पेन्सिल.
कितीला भेटतो?
अरे काय लेडीज आहे ते काय घेते तू? ए रव्या, काय भाई तुझा काय विषय काय रे? तुला बी वापरायचंय काय?
हो, लग्न करायचंय त्याचा पुढच्या वर्षी, आताच सांगून देतो मी.
हा का?
लग्न लावून द्यायचं आहे आम्हाला.
आताच घेतोय का?
हा.
हा का?
चलो वटो.
हा का? चला येतो भाई. काय तर भावांनो, कसा वाटला आपला ब्लॉग? तर आवडला असला नक्की कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब बी करा. शेअर पण करून टाका, इंस्टावर पण फेमस करून टाका. One man show.
तर भेटू आपण पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये.